चला नमस्कार मित्रांनो, लवकरच नगर परिषदेची जाहिरात येणं अपेक्षित. सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत जाहिरात येणं अपेक्षित आहे. तर त्या दृष्टिकोनातून आतापासून आपण अभ्यासाला तयार असणं गरजेचं आहे. बघा, नगर परिषदमध्ये महानगरपालिका, जिल्हा परिषद, एम्स, रेल्वे विभाग या सर्व पदांमध्ये एक महत्वाचं पद असणारं स्वच्छता निरीक्षक सॅनिटरी इन्स्पेक्टर याची संपूर्ण batch live plus record batch आपली त्रिशा फाउंडेशन ॲपवर सुरू आहे, ते तुम्ही घेऊ शकता. अधिक माहितीसाठी हा संपर्क आहे, या संपर्कावर तुम्ही संपर्क हे करू शकता. बघा, आता महत्वाचं म्हणजे नगर परिषदमध्ये अपडेट की जे काही हे आहे अठ्ठावीस ऑगस्ट रोजीचा अपडेट महत्वाचा असणार की विषय काय, नगर परिषद नगर पंचायतील सरळ सेवे भरती रिक्त पदे भरण्याबाबत संचालय स्तरावरून एकत्रितपणे पदभरती या कार्यक्रम राबवण्याबाबत राज्यस्तरीय समिती मार्फत करण्याबाबत. बघा, कार्यवाही कोण समिती करणार आहे. मग यांनी सांगितल्यानुसार काय महत्वाचा मुद्दा की पहिला महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये की सामान्य प्रशासन विभाग नऊ जुलै दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णय एकशे पन्नास दिवसात जे दीडशे दिवसाचा कार्यक्रम होता, कधी दोन ऑक्टोबर पर्यंतचा, तर या अंतर्गत सेवा विषयक प्रक्रिया सुधारणाचा कार्यक्रम घोषित केला आहे. आणि या कार्यक्रमाअंतर्गत राज्यातील नगर परिषदा नगर पंचायतीमधील काय सरळ सेवेचे पद रिक्त भरायचे, या संदर्भातलं काय विवेचन महत्वाचं आहे. बघा, आता दुसरा मुद्दा याच्यामध्ये लक्षात ठेवायचा आहे की सामान्य प्रशासन विभाग चार मे दोन हजार बावीस ते एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार भूतपूर्व दुय्यम सेवा मंडळाच्या कक्षेतील जे काही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेर असणारे जे काही पद आहेत यामध्ये गट क गट ड या संवर्गातील नामनिर्देशित कोट्यातील जे पद आहेत ते संपूर्ण सरळ सेवेच्या पदासंदर्भात मार्गदर्शक सूचना देण्यात आलेले आहे. बघा, विशेषतः या ठिकाणी परीक्षा पद्धती कोण घेण्याची शक्यता आहे, एक तर टी सी एस किंवा I B P S कंपन्याची नियुक्ती स्पर्धा परीक्षेसाठी देण्यात करण्यात आलेली आहे. म्हणजे आपल्याला काय की एवढ्या दिवशी होतं की पेपर कोण घेणार, टी सी एस घेणार की I B P S घेणार की एम पी एस सी घेणार. बघा, महत्वाचं जर T C S I B P S मध्ये घेतलं तर जे काही काही पद आहेत तर इंजिनिअरिंग वगळता स्थापत्य वगैरे हे पेपर I B P S घेतील, बाकी जे पद आहेत स्वच्छता निरीक्षक कर निर्धारक पद हे संपूर्ण काय टी सी एस मार्फत घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आतापासून आपण अभ्यासाला तयार राहा. जाहिराती या महिन्यामध्ये बऱ्याचशा जाहिराती येतील, त्यामध्ये परत असं कन्फ्युजन व्हायला नको, हे तयारी करू का ते तयारी करू. तुमचं जर फोकस नगर परिषद असेल तर आतापासून तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. काही अडचण असली तर माझा संपर्क दिलेला आहे, त्यावर संपर्क साधून अधिक माहिती विचारू शकता.